हॅलो एवरीवन वेलकम टू जर्मन जर्मन भाषा गुरु यूट्यूब चॅनल तर आज आपण जर्मन लँग्वेज ए वन लेवल सिरीज डे फाईव्ह तर आज आपण पाहणार आहोत डेस्क आणि मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं आहोत चालन ओके तर त्याच्यामध्ये नंबर्स होते झिरो टू पर्यंत बेसिक नंबर्स होते आणि नेक्स्ट नंबर होते ते नंबर फॉर्मेशन केलेलं आहे आपण ओके तर त्याच्यामध्ये जे बेसिक नंबर यूज करून नंबर फॉर्मेशन केलाय आहे ट्वेंटी ला, ला काय म्हणतात मग ट्वेंटी वनच्या पुढून जे नंबर आहेत तर ते आपण बनवण्याचा पण प्रयत्न केला आहे आणि ते कसे तयार केलं हे पण आपण त्या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे तर आज आपण पाहणार आहोत बेस तर बेस म्हणजे ताग तर ला का म्हणतात ताग तर बेस म्हणजे दिवस तर दिवस प्रत्येक एक एक, एक एक दिवस येत तर आज आज काय म्हणतात उद्याच्या दिवसाला काय म्हणतात परवा का म्हणतात तर ते आज आपण पाहणार आहोत संडे सोंटा मंडे मीन्स मोंटा ट्युजडे मीन्स डीनस्टा वेनर्सडे मीन्स मीपवॉक थर्ड डोनर्स टाक फ्रायडे सॅमटॅग ओके संडे सोनटाक मंडे मोनटॅाक ट्युजडे डीनस्टार वेनसडे मीट वॉक थर्सडे डोनर स्टार फ्रायडे फ्रायटाक सॅटरडे सॅमटॅक तर हे आहेत सेवन डेज ओके okay. तर सेवन डेज चे हे जर्मन मध्ये आहेत जर्मन मध्ये ह्याचं प्रोनाऊन्सिएशन थोडं डिफरंट आहे आणि स्पेलिंग पण थोडी डिफरंट आहे इथे आपण एंडिंगला काय यूज केलेला आहे डी ह्याच्यामध्ये आपण जर्मन मध्ये टी जी टाग संडे सोन मंडे मोन्टार ट्यूजडे डिनस्टार वेनसडे मिटवॉक थर्सडे डोनरस्टार फ्रायडे फ्रायटाक सॅटरडे झॅमटार तर हे झालं जर्मन डेसच प्रोनाउन्सिएशन टाग तर नेक्स्ट आहे पार्ट ऑफ डेज बेस टाग तर पार्ट ऑफ डेज आहेत दिवसाचे टाइप्स आहेत तर दिवसाचे टाइप्स मध्ये वीक येते डेली टुडे वीकेंड मॉर्निंग आफ्टरनून इव्हिनिंग हे जे काय आहेत ते दिवसाचे टाइप्स आहेत तर आपण पाहूया डे डे मीन्स टाग वीक मीन्स डेली मिन्स टेग्लिश तर आता इथे याच्यामध्ये कुमलाउट ए आलेला आहे मग याच प्रोनाउन्सिएशन झालेलं आहे टेग्लिश टुडे मीन्स हेउट मीन्स मिन्स वॉकेंड वीकली वॉक वॉकन क्लिश आता ह्याच्यामध्ये आलेला आहे उमलाउट ओ मग ह्याचं प्रोग्राम झालेलं आहे वॉक अँड क्लिश मॉर्निंग मिन्स मॉर्गन आफ्टरनून मिन्स नाक मीटर मी मॉर्गन एस्टर हे झालेले आहेत पार्ट्स ऑफ डेज वीक दिवसाचे टाइप्स डे टाग विक वॉक डेली टेग्लिश टुडे हेउट वीकेंड वॉकन एंडर वीकली वॉकन क्लीश मॉर्निंग मॉर्गन आफ्टरनून नाक मीटर इवनिंग अबेड नाईट नाक टुमारो मॉर्गन एस्टरडे गेस्ट पार्ट्स ऑफ डेज चला आता आपण रिव्हिजन करूया एकदा रिपीट डेज टॅग संडे सोन्टक मंडे मोंटक ट्यूजडे ट्युन्सट वेन्सडे मिडवर्क थर्सडे डोनरस्ट फ्रायडे फ्रायटक सटरडे सॅमस्ट पार्ट ऑफ डेज टाइल द डेज टॅग डे टॅग वीक वॉकडे टेगिश टुडेंड वॉकड वीकली इव्हिनिंग अबेन नाईट नाक टुमारो मॉर्गन एस्टरडे गेस्ट तर हे झाले आपले डेज अँड पार्ट्स ऑफ डेज तर आजच्या आजच्या याच्यामध्ये जर्मन लँग्वेज एव्हन लेवल मध्ये आपलं बेज हा टॉपिक कव्हर झालेला आहे तर ह्याच्यामध्ये प्रोनाउन्सिएशन मध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर नक्की कमेंट करा आणि लाईक करा शेअर करा सब्सक्राइब करा डंक